सर नमस्कार.
नमस्कार सर.
अ, काय प्रतिक्रिया द्याल आपण?
प्रतिक्रिया अशी आहे, आता सकाळच्या दहा वाजल्यापासून आज रात्रीचे बारा साडेबारा झालेले आहेत आणि तारीखही संपलेली आहे. आता उद्याची तारीख म्हणजे आज सहा तारीख चालू झालेली आहे. सहा तारखेच्या दुपारची आम्ही अकरा वाजेची वाट बघत आहे, कारण की आम्हाला अकरा वाजता काही चांगले स्वरूप भेटणार आहे. ते स्वरूप जे असेल ते जनतेच्या आंदोलनाचं जे नागरिकांचा त्रास आहे तो आम्ही पूर्णपणे मार्गी लावणार आहे. आणि आम्ही पत्रकारांच्या माध्यमातून हे जनतेला आवाहन करतो की उद्या दहा साडेदहाला आमच्या ह्या जन आंदोलनाला तुम्ही कृपया भेट द्यावी. भेट देण्यापेक्षा ताकद देण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी इथं उपलब्ध व्हावे अशी या चॅनलद्वारे विनंती करतो. उद्या आमचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे हे पण येतील अशी मी तुम्हा आम्हा सर्वांच्या वतीने शाश्वती देतो. तसेच बाळाभाऊ भेगडे हे पण उद्या आम्हाला भेट देणार आहेत. तसेच आमचे मावळ तालुक्याचे जे नेते मंडळी आहेत सर्वपक्षीय, ते पण आम्हाला उद्या दहा साडेदहाच्या नंतर आम्हाला इथे येऊन आमची ताकद वाढवणार आहेत असे तुमच्या माध्यमाद्वारे जाहीर करतो.
ओके.